महाराष्ट्रातील शेतकरी शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात रस्त्यावर उतरले असतानाच राज्यात शेतीचे क्षेत्रफळ झपाट्याने कमी होत असल्याची चिंताजनक माहिती समोर आली आहे. अख्ख्या भारतात शेतीयोग्य जमिनीचे क्षेत्रफळ 6,42,000 हेक्टरने कमी झाले आहे. त्यापैकी 3,25,000 हेक्टर शेतीयोग्य जमीन महाराष्ट्रातील आहे. म्हणजेच देशभरात कमी झालेल्या शेतीयोग्य जमिनीच्या प्रमाणात महाराष्ट्राचा वाटा 50%हूनही अधिक आहे. काय आहे हा प्रकार, पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी आकांक्षा, तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. केंद्रीय अहवालातून ही बाब समोर आलेली आहे. काय आहे अहवालात, पाहूयात. देशाचे कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी ब्रिजेंद्रसिंग ओला यांच्या प्रश्नाला उत्तर देताना संसदेत ही माहिती दिली. या माहितीनुसार देशात शेतजमीन व पेरणीचे क्षेत्रफळ या दोन्ही गोष्टींचा आकार झपाट्याने घटत चालला आहे. सरकारने 5 वर्षाच्या कालावधीतील शेतजमिनीच्या उपयोगाबाबतचा अद्ययावत अहवाल जारी केला. सरकारच्या अहवालानुसार 2018-19 मध्ये भारतात 18,06,24,000 हेक्टर जमीन शेतीयोग्य होती. मात्र 2022 ते 23 मध्ये हे क्षेत्र 17,99,82,000 हेक्टरवर खाली आले आहे. त्याच कालावधीत पेरणीचे क्षेत्र ही 3.25 लाख हेक्टरने कमी झाले आहे. या 5 वर्षात देशातील 6,42,000 हेक्टर शेतीचे क्षेत्रफळ घटल्याचं बाब समोर आली आहे. महाराष्ट्रातील परिस्थिती जाणूया. 2018-19 मध्ये महाराष्ट्रात 2,07,19,000 हेक्टर जमीन शेतीयोग्य होती. मात्र 2022-23 मध्ये ती 2,03,94,000 हेक्टरवर खाली आली. यामुळे 5 वर्षात महाराष्ट्राने 3.25 लाख हेक्टर शेतीयोग्य जमीन गमावली. याशिवाय 2018-19 मध्ये 1,68,15,000 हेक्टर पेरणी खालील क्षेत्र होती, जे 2022-23 मध्ये 1,64,91,000 हेक्टरवर आले. म्हणजेच पेरणी क्षेत्रफळात 3.25 हेक्टरची घट झाली. जाणूया घट होण्याची मुख्य कारणे. शहरीकरण आणि औद्योगिकरण. महाराष्ट्रात शहरीकरण झपाट्याने वाढले आहे, ज्यामुळे शेतीयोग्य जमिनीचे मोठ्या प्रमाणावर अधिग्रहण झाले. पायाभूत सुविधा. राष्ट्रीय महामार्ग, राज्य रस्ते आणि रेल्वे प्रकल्पांसाठी जमिनीचे मोठ्या प्रमाणावर भूसंपादन. औद्योगिक प्रकल्प. नवनवीन उद्योग, विशेष आर्थिक क्षेत्रे आणि लॉजिस्टिक्स हब यामुळे शेतीयोग्य जमिनीवर परिणाम. रिअल इस्टेट. नागरीकरणामुळे वाढत्या गृह प्रकल्पांसाठी शेती जमीन विक्रीला लागली. राज्य आणि देश पातळीवरील तुलना. मध्य प्रदेश, छत्तीसगड, हरियाणा, ओडिसा, अरुणाचल प्रदेश, आसाम आणि हिमाचल प्रदेश यांसारख्या 10 राज्यांमध्ये शेतीयोग्य जमिनीच्या क्षेत्रफळात वाढ झाली. मात्र महाराष्ट्रात यात उलट स्थिती आहे. शेती क्षेत्रावर परिणाम.
राज्यात 52 लाख हेक्टर कापूस आणि 50 लाख हेक्टरवर सोयाबीनची लागवड होते. मात्र शेतीयोग्य जमिनीच्या घटामुळे उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता आहे. याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीवर आणि अन्न सुरक्षेवर होऊ शकतो. महाराष्ट्रातील शेतकरी यामुळे अस्वस्थ झाले असून सरकारने तातडीने उपाययोजना न केल्यास आगामी काळात कृषी क्षेत्रावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. शेतीयोग्य जमिनीचे संवर्धन आणि शेतकऱ्यांना सक्षम बनवण्यासाठी ठोस धोरणे राबवणे गरजेचं आहे. महाराष्ट्रात शेतीयोग्य जमिनीच्या झपाट्याने घटण्यामागील मुख्य कारणांपैकी कोणते कारण तुम्हाला सर्वात अधिक गंभीर वाटते? शहरीकरण, औद्योगिकरण, पायाभूत सुविधा विकास की काही अन्य कारणे? आपले मत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.